दरम्यान भैयाजी जोशींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा था अशी मागणी आता उद्धव ठाकरे यांनी केली आहे ठाकरेंकडून भैयाजींचा अनाजी पंत असा उल्लेख करण्यात आलाय अशी विषवल्ली सरकारनं वेळीच ठेचली पाहिजे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय भैयाजी कोरटकर प्रमाणे चिल्लर आहेत हे जाहीर करावं असंही उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे काल अशी काही लोक आपल्या देशात आहेत की जणू काही ब्रह्मदेवाला आम्हीच जन्म दिला आणि जगभर ब्रह्मज्ञान सांगत फिरत असतात त्यातलेच काल अनाजी पंत काय त्यांचं नाव भैयाजी जोशी आता त्यांची मातृभाषा कोणती कल्पना नाही मला पण त्यांनी येऊन मुंबईमध्ये घाटकोपरला मुंबईमध्ये राहणाऱ्याला मराठी आलीच पाहिजे अशी काही गरज नाही असं एक द्वेषाचं आता त्याला गोमूत्र म्हणायचं काही काय कळत नाही मला पण शिंपडून गेले याचा अर्थ असा की हा संघाचा छुपा अजेंडा आहे भाजपचा छुपा अजेंडा आहे है। ह्यांचे दाखवायचे दात आणि खायचे दात हे वेगळे आहेत आता जर का तुम्ही बघितलं असेल तर बऱ्याच दिवसात हिंदुस्तान पाकिस्तान हा विषय त्यांनी काढलेला नाही मग काय तर तो कटेंगे आता बटेंगे तो कटेंगे म्हणजे हिंदू मुसलमान केवळ नाही तर मराठी हा मराठी मराठीमध्ये पुन्हा मराठा मराठे तर असं सगळं वाटणी करायची आणि आपण राज्य बळकवायचं हे जे कोणी अनाजी पंत काल आले होते त्या अनाजी पंतने मी सांगतोय की मी तुम्हाला त्यांना आव्हान देतो आहे की अशी भाषा त्यांनी अहमदाबादमध्ये जाऊन करून दाखवावी तामिळनाडूमध्ये करून दाखवावी कर्नाटकात केरळमध्ये बंगालमध्ये ही तिकडे भाषा करून नुसती दाखवावी आणि भाषा करून दाखवायची नाही तर भाषा करून सुखरूप येऊन दाखवावं